तुमचे केस कोरडे निस्तेज झाले असेल, त्यात कोणतीच शायनिंग उरली नाहीये, नॅचरल जी शायनिंग असते आपल्या केसांमध्ये ती एकदम संपून गेली आहे. शिवाय कोणतेही कंडिशनर यूज करा, शॅम्पू यूज करा, वेगवेगळ्या ट्रीटमेंट करा, काही दिवस ती शायनिंग राहते, नंतर केस एकदम रफ, फ्रीजी, डल होऊन जातात. हा प्रॉब्लेम सगळ्यांसोबतच होतो. काही वेळेस हार्ड वॉटर जे असतं ते यूज केल्यानेही हा प्रॉब्लेम होतो. काही वेळेस केमिकलचा अतिवापर केल्यामुळेही हा प्रॉब्लेम होतो. खूप सारे रिझन आहे, पोल्युशनमुळे होतं किंवा तुमचे केसांवर तुम्ही खूप सारे एक्सपेरिमेंट करत आहात त्यामुळेही हा प्रॉब्लेम होतो. तर अशा परिस्थितीत तुम्हाला कोणती होम रेमेडी हवी असेल तर आज नक्कीच मी तुमची शेअर करणार आहे. यावर अजूनही माझे व्हिडिओज आहे, नक्कीच हे तुम्ही बघून घ्या. आजचा जो व्हिडिओ आहे खूप बेस्ट आहे, खूप इझी रेमेडी आहे, ती स्वतः मीही ट्राय करते. हप्त्यातून एकदा यूज करायची आहे, खूप छान रिझल्ट भेटतात. केसांना silky smooth बनवायची असेल तर ही रेमेडी नक्कीच यूज करा. ही सिंपल रेमेडी बनवण्यासाठी इथे मी दही घेणार आहे टू स्पून. तुम्ही जास्त कमी करू शकता, जेवढे तुमचे केस आहे, मोठे केस असेल तर थोडी जास्त घेऊ शकता. थोडं थिक दही इथे घ्या, म्हणजे घट्ट दही घ्या, घरचं असेल तर बेस्ट आहे. इथे दही घ्यायचं आहे, दह्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं आणि ते तुमच्या केसांसाठी खूप बेस्ट असतं. केस मुलायम होतात, नॅचरल जी शायनिंग असते ती परत येते आणि खूप छान प्रकारे silky smooth होऊन जातात. हे सगळ्यांनाच माहित आहे. तर इथे तुम्हाला दही घ्यायचं आहे आणि यात मी ॲलोवेरा जेल मिक्स करणार आहे. जर तुम्हाला लीफचं ॲलोवेरा जेल घ्यायचं असेल तेही तुम्ही घेऊ शकता. इथे जे मार्केटमधलं असतं जेल ते मी घेतलं आहे. मी एक स्पून घेतला आहे, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता दह्याच्या क्वांटिटीनुसार. नंतर इथे ऑइल मी मिक्स केला आहे वन स्पून. इथे तुम्ही अल्मंड ऑइल, ऑलिव्ह ऑइल, जे ऑइल तुम्ही यूज करता ते घेऊ शकता, फक्त राईचं तेल सोडून. बाकी तुम्ही कोणतंही लाईट ऑइल घेऊ शकता, तिळाचं तेलही घेऊ शकतात. हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या केसांवर टॉप टू बॉटम लावायचं आहे. आपल्या प्रकारे केसांवर टॉप टू बॉटम हे मिश्रण लावून घ्या. अर्धा तास केसांवर ठेवा आणि नंतर वॉश करा. हेअर वॉश करताना जो शॅम्पू कंडिशनर तुम्ही यूज करणार आहे तो माइल्डच यूज करा किंवा आयुर्वेदिक शॅम्पू कंडिशनर यूज करा, कारण आपण जेव्हा रेमेडी करतो तशा होममेड रेमेडीज, नॅचरल रेमेडीज आपण करतो तेव्हा डायरेक्ट केमिकल जेव्हा आपण यूज करतो तो रेमेडीचा काहीच असर होत नाही, एकदम तुमची रेमेडी झिरोवर येऊन जाते. म्हणूनच आयुर्वेदिक शॅम्पू किंवा माइल्ड शॅम्पू किंवा बेबी शॅम्पू जे असतात तेही तुम्ही यूज करू शकता. ही जी रेमेडी मी शेअर केली आहे केसांना silky smooth बनवतेच, केसांमध्ये एक नॅचरल एक शायनिंग येते, शिवाय तुमचे जे केस आहे खूप छान मुलायम होऊन जातात. ट्राय टेस्टेड आहे, मीही यूज करते. वीक मध्ये एकदा करा, केस तुमचे खूप छान प्रकारे silky smooth होऊन जातील. ते पार्लरमध्ये वारंवार केसांसाठी तुम्हाला स्पा करण्यासाठी किंवा वेगळ्या ट्रीटमेंट घेण्यासाठी जाण्याची गरज बिलकुल लागणार नाही. घरच्या घरी वीक मध्ये ही एक वेळेस ही रेमेडी करा, केस नॅचरली स्मूथ शायनिंग होऊन जातील. त्यामध्ये जे इंग्रेडिएंट्स आपण यूज केले आहे त्यामुळे तुमच्या हेअरची ग्रोथही चांगल्या प्रकारे होते. नॅचरली केस ग्रोथ होण्यासाठी किंवा ग्रो होण्यासाठी, रिग्रो होण्यासाठी यात जे इंग्रेडिएंट्स आहेत तेही बेस्टच आहे.
दही केसांना स्मूथ सिल्की बनवतो, शिवाय केसांच्या ग्रोथसाठी बेस्ट असतो. जे बॅक्टेरिया असतात, फंगल इन्फेक्शन असतात त्यालाही दूर करतो. याचे खूप सारे फायदे आहे, पण योग्य पद्धतीने तुम्हाला यूज करता आले पाहिजे. काही वेळेस असं होतं की काही गोष्टींची आपल्याला अलर्जी असते आणि त्याच रेमेडी आपण वारंवार यूज करतो, त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट दिसायला लागतात आणि आपण रेमेडीला नावं ठेवतो. असं नसतं. आधी तुमच्या केसांवर, स्किनवर ह्या रेमेडीज ट्राय करायच्या, सूट होत आहे तरच यूज करायच्या, नाहीतर पूर्णपणे स्किप करून द्यायच्या. यापूर्वी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी केस सिल्की करण्यासाठी रेमेडीज शेअर केल्या आहेत, त्या नक्की बघून घ्या. त्याही खूप इफेक्टिव्ह आहे आणि ही रेमेडी खूप इफेक्टिव्ह आहे. सगळ्या रेमेडी मी यूज केलेल्या आहे, नंतरच मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. I hope आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.